नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's Cooking and Lifestyle तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर रोजच्या वापरात येणाऱ्या किचन टिप्स आज आपण बघणार आहोत. कुठलीही रेसिपी वगैरे नाही आहे. गव्हाची खीर करताना गहू शिजवताना भिजवलेले गहू गरम पाण्यात घालावे, म्हणजे गहू लवकर शिजतो. तूप जास्त कडल्या गेले असल्यास गरम असताना दोन चमचे ताक घालावे, म्हणजे तूप पांढरे शुभ्र होते. लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने कणिक अजिबात लाटण्याला चिटकत नाही. दूध उकळण्यापूर्वी अगोदर पातेल्यामध्ये थोडंसं थंड पाणी ओतावं, त्यामुळे दूध तळाला लागत नाही. शेंगदाणे भाजताना पाण्याचा हात लावून भाजावे, म्हणजे दाणे खमंग भाजले जातात. खीर करण्याआधी दूध आटवताना त्यामध्ये जायफळ घालू नये, त्यामुळे दूध फाटण्याची शक्यता असते. मिठाच्या बरणीवर टीप पेपर ठेवून झाकण घट्ट लावल्यास मिठाला अजिबात पाणी सुटत नाही. साखरेचा पाक केल्यानंतर पाकात साखरेचे कण परत होऊ नये म्हणून पाकामध्ये लिंबू पिळावे. शिळा ब्रेड उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास कटलेट तयार करताना त्याची छान चव लागते. सत्यनारायणाच्या प्रसादाचा शिरा करताना रवा आधी कोरडा भाजून घ्यावा, मग तूप घालावे. नंतर भाजल्याने तूप कमी लागते आणि रवा भाजताना हातही भरून येत नाही. मूगडाळ किंवा तूरडाळ थोड्याशा बटरवर भाजून डाळ शिजवून आमटी केली तर एकदम चविष्ट होते. खवा भाजताना त्यामध्ये दोन चमचे साखर घातली तर खवा एकसारखा भाजला जातो आणि अजिबात चिटकत नाही. पुरणपोळीसाठी हरभरा डाळ शिजवताना डाळीमध्ये चिमूटभर पापडखार घालावा. पुरण नेहमीपेक्षा मऊसूत होते आणि पोळी छान होते. दिवाळीचे लाडू उरले असेल तर ते फोडून त्याचा शिरा बनवावा. चिवडा उरला तर त्यात कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून लिंबाचा रस पिळावा, मस्त भेळ तयार होते. भजी करताना बेसन पीठ पातळ होऊ नये. पातळ झालेल्या पिठाची भजी खूप जास्त तेलकट होतात. शिरा करताना रवा छान भाजला की त्यामध्ये थोडंसं ओलं खोबरं किसून घालावं. शिरा चवीला मस्त लागतो. दह्याला छान वास येण्यासाठी दुधामध्ये विरजण टाकल्यावर दोन ते तीन तासाने दही विरजत असताना कढीपत्त्याची पाने घालावी. गूळ किसताना हात व किसणी चिकट होते, ह्यासाठी गूळ किसण्याआधी हाताला व किसणीला थोडंसं तेल लावावं. भगरीला आळीजाळी लागू नये म्हणून भगर फ्रीजमध्ये ठेवावी किंवा भगर भाजून ठेवावी. फ्रीजमध्ये मसाले ठेवले तर वास आणि रंग निघून जातो, त्यामुळे मसाल्याचे पाकिट एका बरणीमध्ये भरून ठेवावे. काळा चहा किंवा कोरा चहा करताना तुळशीची पानं, गवती चहा, लिंबाची पानं आणि आलं किसून टाकावं, चहा चवदार होतो. दुधाला छान साय येण्यासाठी दूध मंद आचेवर तापवून कोमट झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, दुधाला मस्त साय येते. साबुदाण्याची खिचडी चिकट होऊ नये यासाठी साबुदाणा आठ ते नऊ तास अगदी थोड्या पाण्यामध्ये भिजवून ठेवावा.
साबुदाणा खिचडी बनवताना मंद आचेवर परतावी, त्यामुळे साबुदाणा खूप छान परतला जातो आणि चवीला मस्त लागतो. ड्रायफ्रूटला कीड लागू नये म्हणून ड्रायफ्रूटच्या डब्यामध्ये दोन ते तीन लवंगा घालाव्यात. लाल मिरची दळण्यापूर्वी मिरचीला मोहरीच्या तेलाचा हात लावा, त्यामुळे मिरचीचा रंग वर्षभर टिकतो. भेंडी कट करताना चाकूला लिंबाचा रस लावा, त्यामुळे भेंडीसुद्धा चिकट होणार नाही. उपाशी पोटी सलाड खाल्लं तर त्यामुळे नंतर तुम्ही कुठलाही आहार घ्या, तो पचायला हलकाच होतो. चहा करताना चहापत्ती पाण्याला उकळी आल्यानंतरच टाकावी, त्यामुळे चहाला रंग छान येतो. कमी दुधाचा चहा घट्ट आणि छान होतो, शिवाय ॲसिडिटी होत नाही. कोणतीही डाळ शिजवताना त्यामध्ये हळद, हिंग आणि तेल टाका. डाळ लवकर शिजते आणि डाळ चवीला देखील मस्त लागते. तांदळाची खीर बनवताना त्यामध्ये रोज इसेन्स किंवा व्हॅनिला इसेन्स टाकावा, चव खूप छान येते. खारीक मिक्सरला बारीक करताना त्यात सुकं खोबरं मिक्स करून बारीक करावं, त्यामुळे खारीक बारीक होते आणि मिक्सरची ब्लेड देखील खराब होत नाही. सुकं खोबरं जास्त दिवस टिकण्यासाठी प्लास्टिक पिशवीमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवावं. भाकरीचं पीठ जुनं झालं तर कोमट पाणी टाकून पीठ मळा, त्याची भाकरी बनवताना तुटत नाही आणि भाकरी मस्त वळल्या जाते. मिरचीचा ठेचा केल्यावर काही वेळाने तो काळा पडतो, त्यामध्ये लिंबाचा रस घाला, त्यामुळे रंग हिरवाच राहतो. आळूवडी बनवताना बेसन पिठात दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालावं, म्हणजे आळूवडी कुरकुरीत बनते. नूडल्स बनवताना उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेल टाका. नूडल्स काढून घेतल्यावर थंड पाण्याने धुवून घ्या. असे केल्यास नूडल्स चिकट होणार नाही. बाजरीची भाकरी दुधामध्ये खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि शरीराची ताकद देखील वाढण्यास मदत होते. पनीर तेलात करण्यापेक्षा बटरमध्ये परतले तर पनीरची भाजी अजून टेस्टी लागते. शिऱ्यासाठी रवा भाजताना त्यामध्ये अर्धा चमचा बेसन घालावे, शिरा छान चवदार होतो. तर टिप्स नक्की फॉलो करा. कशा वाटल्या कमेंट करून सांगा. आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.